ए ये ये बाबू ये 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 खबरेला लगे खुश होत ये ये केला तर. ए बाबू ये. हे बघा कसे बघतात हे बाबा, लय बेकार बरं. तर चला निघू, तर चला निघूया. सांग तिला. हे गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आताच उठलोय आणि डायरेक्ट इकडे चालू आहे. हे बघा कालू, बघा कालू पाऊस पडतो तरी बाहेर फिरतोय. सो चला, सकाळचे वाजले 6 वाजले, तर चला जायला निघूया पहिले. चलो. तर गाईज, यांची मजा बघा. हे बघा, यो एक गेला. साल्या हो बसायला येतात. पूर्ण घाण करतात काय झाले. बसले तरी काय वाटत नाही, पण पूर्ण घाण करतात. त्याला किती आळस आला बघा. बसले तर काय वाटत नाही, पण त्यांचे केस बघा कसे पडतात. ही बघा किती घाण लागली बघा. ते केस वगैरे पडतात ना, मग इलशी येते, बाकी काय नाही. हे बघा इथं बसलेलं म्हणजे सगळं आपल्याला पुसावं लागतं एकदम खतरनाक मध्ये. इथे नाही बसलेले, पण इथे बसले म्हणून सगळे घाण झाले. सो चला, आलोय तर पटापट मावर वगैरे लावू. पहिले फळं वगैरे देऊ, नंतर बाकीचे काम करू. चला तर गाईज, आपली वाव बघा किती पिवली आहे आणि एकदम ताजी आहे. हे बघा कसा रगत बघतो नुसती. आपल्या इथं भाव आहे पण माल ताजा आहे, टेन्शन नका घेऊ मालाचा. त्या इथला पोचे आहेत. ती बघा खाडींची करपल आहे मस्त. साईज बघा किती मोठी आहे. आपल्या दुकानावर वाव घ्यायला लवकर तुम्ही खाऊन टेस्ट सांगा एकदा कशी आहे. आणि हे बघा कोलबी आहे, लाल कोलबी मस्त. या इथला बागरे आहेत, या साईडला खापरी पापलेट आहेत. हे बघा मस्त मीडियम साईजची आहेत. या साईडला जिताडे आहेत. आता बर्फ टाकलाय म्हणून काढून काढून नाही दाखवत. जिताडे आहेत. हे बघा, या साईडला मोठे पापलेट आहेत, या साईडला व्हाईट पापलेट आहेत, त्या साईडला छोट्या सुरमई आहेत, या साईडला मोठ्या सुरमई आहेत आणि हलवे आहेत. हे बघा, पावच लय भारी. बाकी का असं कोण असो, टेन्शन नका घेऊ. एक दिवस या आपल्या दुकानावर वाव खायला मस्त खा आणि सांगायला या फक्त. इकडे चिंबोऱ्या पण आहेत मस्त. हे बघा, जिताडी बघा किती मोठी आहे गाईच. एक सोडून दोन दोन जिताडे आणल्यात मस्त आईने. एक जिताडी किती किलोची असेल?
5 किलो.
5 किलोची. तर दोन जिताडे आणल्यात मस्त. तर जिताडे एक नंबर असतील. लय डेंजर बाबा. या इथं असं जरी केलं तरी इथं बघा लय बेकार टोक असतं, लगेच हात कापायला, लगेच हात कापेल तो. बघा अशा प्रकारे आपला मावरा. चला तर गाईज, आपले सर्व काम वगैरे करून झालेले, साफसफाई वगैरे सर्व काही करून झालेलं आहे. बर्फ वगैरे आज एकदम लवकर म्हणजे लवकरच झालंय सर्व. काल रात्री बर्फ कापलेला म्हणून काही टेन्शन नाही राहिलं बर्फाचा, पूर्ण फ्रीज भरलेला आहे. तो एक काम राहिलेलाच असतो, पण आज नाही राहिला, आज लवकरच केलं पाहिजे, करायची गरज नाही लागली. तर टाइम बघा तुम्ही किती झालाय, 8:15 वाजल्यात ना, आपलं सर्व काम झालेलं आहे. हे बघा सर्व साफसफाई वगैरे करून झाले ना. यो मी फ्रीज पण धुतला मस्त, सर्व मच्छी म्हणजे मावरा संपला तर लगेच सगळी घाण वगैरे काढून टाकलेली मस्त. हे बघा आपल्या इथं कवा बी तुम्ही या, सर्व साफसफाई वगैरे दिसेल, पेटी असो या खाली का बोलतो त्याला, खाली वगैरे घाण कावच नसत नाही दिसणार तुम्हाला. हे बघा पूर्ण कोपऱ्या कोपऱ्याने आम्ही साफसफाई करून घेतो. चला आता कस्टमरच्या चिंबोऱ्या मोडून तोडून देऊ मस्त. हे बघा बघा मस्त चिंबोऱ्या घेतलं ना, लगेच पटापट तोडून देऊ.
माल आता बंद आहे ना.
आता कस्टमर यायची सुरुवात झालेली आहे, तर आज काय दाखवायला भेटतं तर दाखवेल, आणि डायरेक्ट दुपारी भेटू. बघू चला ते चिंबोरे मस्त तोडून देऊ. याचं कसं माहिती का गाईज, याचं इथं असतं धार बाबा, असं तोडताना ना, हे बघा हे फांगऱ्याचे इथं बघा काटा आहे मोठा, तो इथं नुसता घुसत असतो इथं या साईडला. लय बेकार बाबा, तोडताना ना कधी पण आरामात तोडा, काही घाई करू नका. आणि या चिंबोऱ्या सुटलेल्या असत्या, तुमचा बोट घावला की संपला विषय. सो सर्व काम करताना आरामातच करत जा. हे बघा असं दाबून धरला ना, मग यो काटा असतो ना, यो तुम्हाला दिसत असेल का नाही माहित नाही, ते तुम्हाला दाखवतो मग. हे बघा यो काटा दिसतोय ना, तो लय बेकार तो टोचतो असं. आणि यो त्याच्या खोपडीला ना हे असे मोठे मोठे काटे असतात ना, असं दाबून धरला ना तर आपल्या हाताला इथे हे होत, कापता हात आपला. हे बघा या साईडला माझा बी एकदा कापलेला, दिसणार नाही आता, 2-3 दिवस झाले. तर चला पहिले चिंबोरे तोडून घ्या. चला तर काही या मस्त एक एक चाय पिऊन घेऊ. आईसाठी चाय आणले मी, मी तर पिणार नाही, आईसाठीच, आईलाच देणार आहे, मला चाय नाही वाटत. नाही थोडं पिऊ आपण पण, असं बोलून चालणार नाही. चायमध्ये सर्वांचा जीव अडकलेला असतो. सकाळी सकाळी चाय पिली नाही ना तर डोकं चालत नाही, काय करू काय नाही. सो चला पहिले आईला चाय देऊ मस्त कप वगैरे धुवून, आणि आपण बी थोडासा पिऊ. आता आपण फ्रीच आहे, सर्व काम वगैरे झालेलं आहे आपला मस्त, तर काही टेन्शन नाही. बघू जसा टाइम भेटेल तसं तुम्हाला दाखवीत राहील काय करतो काय नाही. ना आज ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. बघा आज किती मजा येते ब्लॉगमध्ये.
मस्त धुलाय कप. तर पहिलं आईला मस्त चाय ओतून देऊ. चला तर काय, दादाच्या शॉपवर आलोय मस्त. हे बघा, मस्त पिवली वाव आहे ना. दादा इथं बघा कसा मोबाईल मध्ये घुसले. कस्टमर येतील का नाही काय माहित, कसा मोबाईल मध्ये बघत बसतं का बाबू. आणि मटर आहे, बकरे बघा किती कापले त्यांनी. नको, असं इथून बी दिसतंय. हा, आज एकादश आहे ना म्हणून. चला जा, नाश्ता करायला बोलवले, जा पटकन. तर गाईज, आपला बाबू आलेला आहे बघा. बाबू, ए ये ये बाबू, ये ये ये. खबरेला लगे खुश होत, ये ये केला तर. ए बाबू ये. क्रियांश, क्रियांश, ला, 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 ला. आम्ही याला नाक्यावर घेऊन येतो भाई, रडत बिडत काहीच नाही. आणि दुसरी पोरं असतील लगे रडत असतात 5-5 मिनिटाला. नुसतं हसत खेळत असतं आपला बाबू. ए ए.
ए बेबो.
गाड्या बघतो वाटतं नुसतं. नाही, आजी चिंबोरे ते बघतो वाटतं कशी दिसतं ते. ए बेबो, मामा याला प्रेमाने बेबो बोलतो. बेबो बेबो बेबो. हे बघा बेबो आमचा. चला तर काय, नाश्ता करायला या मस्त या साईडला. तो डेट आणलाय नाही, साईडला मस्त कंटुल्याची भाजी आहे. तर चला, भाकरी पण आहे, तर पटापट नाश्ता करून घेऊ. चला तर काय, नाश्ता वगैरे करून झालेला आहे मस्त एकदम ओके मध्ये. तर आता आपण जाऊया बाबूला घरी घेऊन. सो 1.5-2 घंटे आले इथं होता. आता वहिनीचं काम वगैरे आटपलं असेल, त्याला सोडून येऊ पहिले मस्त. बाईच्या इथे बाईने त्याला घेतलं त्याला. सो चला निघूया. हो, मामा पण इथे आता बाईच्या इथून घेऊन चला. बाबूला घ्यायला तो बाईच्या इथं बाई आणि लगेच सोडवला बाबूला. कोणी कोण घेऊन गेला? कोणी नेला त्याला वाटवला. तर चला आता आपण घरी मावरा घेऊन जाऊ. सो बाबूला तर घेऊन गेले, तर चला आपण जाऊया घरी मस्त मावरा घेऊन. चला तर काही दुपारचे वाजलेत, 12 वाजलेत. सो थोडासा बर्फ होता, तो बर्फ कापून घेऊया, कारण की आता फ्रीज खाली झालाय. सकाळपासून काय बर्फ वगैरे कापला नाही. तर आता 12:15 वाजलेत, तसं पहिले बर्फ वगैरे कापून घेऊ. तसं आता दुकान बी बंद करायला लागेल तर बर्फ लागेलच. थोडासाच बर्फ आहे. हे बघा, फ्रीज खाली व्हायला आलाय. तर पटापट एक लादी कापून घेऊ. एकच लादी लागेल, जास्त लागणार नाही. तर चला पटापट कापून घेऊ. हे बघा, लादी पण आपण एकदम ओके मध्ये राखून ठेवतो. हे बघा. चला तर काय, दुकान वगैरे बंद केलं. दुपारचं वाजलं, 1:45 वाजले. सो आईन दादा गेलेले आहेत. बघा, 1:45 वाजलेत. तर चला आपण जायला निघू. पाणी वगैरे मारून घेतलं, सर्व साफसफाई सगळं करून घेतलं. तर चला आता घरी जायला निघू.
पहिले पेट्रोल आहे. चला तर गाईज, दुकानावरती पोहोचलोय मस्त. न आता आपल्याला इथे हे टाकायचं आहे. हा इथं भुसा आणतो, तिथं टाकायचं आहे. कसं कस्टमर यायला इथं जागा नाही होत ना. साईड यो टेसन, हे इटा वगैरे सर्व काढून इथे माती टाकून घ्यायची, मस्त असं लेवल करायचं एकदम. बघा इथं टेसन आहे ना, काढून मस्त लेवल करून घ्यायचा. आता दादा आणि आई येते टेम्पो घेऊन, तोपर्यंत मी फलं वगैरे दूर घेतो मस्त. जोपर्यंत तो काम होत ना तोपर्यंत आई वाटतं दुकान ना लावू देणार. सो चला पहिले तो काम करू. चला तर काही भुसा वगैरे टाकून झालेला आहे, मस्त लेवल वगैरे करून झालेलं आहे. जास्त लेवल काही केली नाही आम्ही, नॉर्मली नॉर्मली जेवढं लागतं तेवढंच. रॅबिट रॅबिट, सॉरी, मी कावापासून भुसा भुसा करतो, रॅबिट आहे ह्यो. तर जास्त काही लेवल करून झालेलं नाही, जेवढी झाली तेवढे आपण करतो. आता बघू पाऊस पडला तर बघू, पाऊस पडला रे जाईल ना खाली बसेल ना, मग एकदम टाईट होईल ना बसल्यावर. नको पाणी नाही, पाण्याची तर किंमत माहित आहे का आजच्या या नाक्यावर? हा
आज पाणी
चेपरे फेक्या मग आनंद ना, इथं ड्रामान पाणी आहे, थेंब पण नाही पाण्याचं इथं.
ती तुझी चुकी.
तुझी चुकी नाही, तिथं लावाय गेलो तर 5 मिनिटं लावलं तर लगेच काढतात लोक.
आयडिया द्याव का?
काय?
एक क्लिप भेटत, स्क्रू ड्रायव्हर घेऊन टाईट कर त्याला.
आपण आपलं बघून चालत नाही ना रे, लोकांचं बघायला लागतं आपल्याला, दुसऱ्यांचा विचार करायला लागतं ना. आपण किती आपलं स्वतःचा विचार किती दिवस करायचा.
अरे दुसऱ्यांचा विचार करून करून ज्याला लोकांनी आमच्या जमिनी खाल्या, काय विचार करायचा लोकांचा.
चल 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 आता चल.
चल.
हे बघा असं जास्त काय हे नाही केलं, जास्त काय टाकलं पण नाही, नॉर्मली आई बोलली तेवढंच केलं आम्ही. तर चला याला कोलबी घेऊन जायच्या दुकानावर. तर गाईज बघू शकता माल टाकल्या टाकल्या, सॉरी रॅबिट टाकल्या टाकल्या लगेच पाहुणे लोक आले तिथे बसायला. हे बघा पाहुण्यांचं इथं आगमन झालेलं आहे. आपला मावरा पण लावून झालेला आहे मस्त. इथं बघा बुट्टा बी किती घाण झालेत, आणि कपडे पण खूपच घाण झाले ते बघा. खूपच म्हणजे खूपच घाण झालेत. म्हणजे पाहायला बघा काय माग चिखले आले ते झाले बऱ्या, फक्त आता या अंगठ्याने जरा त्रास दिले, म्हणजे याच्यात पाणी जाऊ जाऊ म्हणजे ते माती जाऊ जाऊ तो फुगते, लय त्रास होतो ते एक बाबा. हे बघा पूर्ण घ्या झाले, याचं काही वाटत नाही पण यो लय त्रास देतं. तर तुम्हाला काय माहीत असेल अंगठ्याबद्दल तर सांगा एकदा कमेंटमध्ये नक्की. वैताग आली मला या अंगठ्या झालाय, तसं मी हे नखं काढून टाकणार आहे श्रावण महिन्यात. चला तर काय संध्याकाळचे वाजले 5:45 वाजले ना, चाललो मस्त टेम्पो धुवायला टाकलेला, तो टेम्पो घेऊन येऊ मस्त सर्व्हिसिंग सेंटरला धुवायला टाकलेला, त्याने माती बिती भरली ना मग सर्व घाण वगैरे अटकलेली, तर सर्व फळे वगैरे काढून धुतलंय मस्त. सो चला दाखवतो तुम्हाला, इथे जवळच आपला.
तर गाईज मस्त टेम्पो वगैरे धुवून ठेवलेला आहे बघा या हाईटला, पूर्ण म्हणजे पूर्ण धुतलाय. मी तुम्हाला बोललेलो बघा, ये फल्या खाली ना माती गेलेली, सगळी माती वगैरे काढून धुतले, म्हणजे फल्याच काढून धुतलेले सर्व, सर्व घाण वगैरे एकदम क्लीन केले. तर टायर पण लय घाण झालते, ते टायर खालतून वरतून सगळे धुलेले आहेत. हे बघा कसे बघतात, हे बाबा लय बेकार बरं. तर चला निघू, तर चला निघूया, सांग तिला. चला तर काहीच मस्त टेम्पो आपला इथेच लावलं, रोजच्या नेहमीप्रमाणे लावतो तिथेच लावतो. हे बघा या साईडला पहिले लॉक करू दे, नाही तर कोणी बिणी येऊन घुसून जाईल. सो चला आता बर्फ वगैरे कापू. आरामात आरामात आपले सर्व काम वगैरे करून होतंय मस्त. तिथे जर छोटी बरोबर होती बाबा, लय डेंजर बरोबर होती. सो चला आता जाऊया. आता बर्फ कापायचं काम आहे, बाकी काहीच नाही. सर्व काम वगैरे करून झालेलं आहे मस्त. फक्त एकच काम आहे, तो बर्फ कापायचा. तर पटापट बर्फ कापून घेऊ. आपला दादा पण आलेला आहे, आपल्याला टेन्शन नाही काहीच कुठल्या गोष्टीचा. हे बघा, चांगल्या बोले ए काहीतरी खाल्लं वाटतं म्हणून आवाज नाही निघत वाटतं. तर चला पटापट बर्फ कापून घेऊ. दोनच लाद्या बाकी आहेत, सर्व बर्फ खपलेला आपला मस्त. हे बघा, नाही तिथं बाबूला व्हिडिओ कॉलवर बोलतो घरच्या घरी.
चला तर काही संध्याकाळचे वाजले 7 वाजले. सो आम्ही समोसा पाव मागवले मस्त. आईला आज काय माहित काय झालं की आज बोलतो समोसा पाव खा बोलता.
आज जरा इच्छा झाली जरा समोसा पाव गरम गरम खावा बरं.
मस्त समोसा पाव आपल्या बारक्या मामाचा, सो खाऊन घेऊ पहिले ना.
कवा तरी खायला बरं वाटतं.
रोज रोज खाता तरी पण बोलतो कवा तरी.
बापा कवा रे रोज रोज खाले.
चुप, खोटं किती बोलतो, व्हिडिओ मध्ये टाकत नाही म्हणून ग.
हा, हे आहे.
तेलकट वस्तू जास्त खाते ना म्हणून.
चला तर काही संध्याकाळचे वाजले 10:30 वाजले, तर दुकान वगैरे बंद करून झालेलं आहे. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर आपले 3000 होतील सबस्क्रायबर.